महाराष्ट्रातील 360 किल्ल्याच्या इतिहासाला जाणून घेण्याच्या जर्नीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुमचा एकही सेकंद वाया जाणार नाही याची गॅरंटी मी घेतो. राव बलवंत किल्ल्याचा इतिहास. महाराष्ट्रातील दख्खन पठारावर वसलेला हा Balwantgad किल्ला. हा किल्ला बांधला गेला होता 15व्या शतकात शिलाहार राजवंशाच्या काळात. पुढे हा किल्ला बहामनी आणि आदिलशाहीच्या अंडरमध्ये राहिला आणि 1673 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला आपल्या ताब्यात घेतलं. या किल्ल्यावरून सातारा परिसरावर नजर ठेवल्या जायचं. मराठा मुघल युद्धामध्ये Balwantgad या किल्ल्याचं अतिशय महत्त्वाचं योगदान आहे. स्थानिक लोकांच्या मते आजही रात्री सैनिकाच्या पावलांचे आवाज व तोफेंचे फटाके या किल्ल्यावरती ऐकू येतात. कोणी उशिरा रात्री या किल्ल्यावर गेलं तर किल्ल्याच्या भिंतीवरती पांढऱ्या कपड्यातील सावली दिसते आणि ती अचानक नाहीशी होते. इतिहास, युद्ध आणि रहस्याची अनोखी सांगड म्हणजेच Balwantgad किल्ला होय मित्र. तर अशा प्रकारे या किल्ल्याचा इतिहास आहे मित्र. हा किल्ला तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ छान वाटल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव.